नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी Nilesh Patil. तर बघा, व्हिडिओ करायचा मुद्दा असा की आपण जे ऊस लावला होता ना, त्या ऊसामध्ये आपण मेथी आणि कोथिंबीर लावली होती. आणि थोडं आता घरात थोडं घाबरत काढावं म्हणलं तर तुम्हाला बघा मेथी कशी आहे, कोथिंबीर कशी आहे. आता दोन पेंड्या काढून ठेवल्या या साईडला, ते पेंड्या ही मेथी, मेथी ही ऊसामध्ये आला आहे. अशी मेथी आपण लावली या साईडला आणि या साईडला अशी कोथिंबीर लावली. बघा कसं आहे, आता आपल्या ऊसाचं आता तणनाशक फवारलं आपल्याला. तणनाशक फवारलं ना सगळी भाजी ही वाळून जाते, त्यामुळं <clears throat> खायला घर न्यायला भाजी आणखी बघा कवळी कवळी लुसलुसलुसलुसीत आहे. तर आपण ऊस लावून साधारण एक महिना राहिला महिना, तर ऊसाची वाढ फुटवा अतिशय चांगला आहे बघा. आता उद्या परवाशी आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची म्हणून भाजी काढावं म्हणलं. आणि लय दिवसाला ब्लॉग बनवला नव्हता, काम चालू होतं मागं जरा. तर आमचं म्हैस यार झाले, त्यामुळे जरा पळापळ चालू आहे. तर काय काम तर असल्यामुळं जरा दुकानाचं पण जरा परवा जरा बंद होतं दुकान पण 2-3 दिवस. आता कालच्यापासून कंटिन्यू दुकान आता उघडा बघा, काय अडचण नाही. दुकानात तुम्ही आवश्यक बघा भेट द्या. आणि बघा इथं तर अवसा असा आहे, उसाला असा आहे बघा. तणनाशक फवारा मिसळ गवसा जळते. आणि आता खरीपाचा हंगाम संपत आले, कुठं कुठं उडदाची काय काढणी झाली, कुठं कुठं उडदाची काय काढणी झाली आहे. तर आता आपण ज्वारी पेरा रान तयार केले काल, तर लवकरच आपण ज्वारी पेरून घेऊया. तर मी आज जरा भाजी काढतो, मग तुमच्याशी बोलतो जरा. बघ आता ह्या साईडला कोथिंबीर आहे, आता कोथिंबीर आहे 2-3 पेंड्या काढूया. तिकडे भाजी काढून ठेवले. आणि असा उसा बघा, उसाचा आता आपल्याला तणनाशक फवारून घ्यायचा आहे. गवत झाले भरपूर फुलतं ना, ऊस सगळा चांगला आपला बघा. तर बघा आता चल कोथिंबीर काढतो. असं आहे म्हणता हे आपण कितीतरी म्हणलं ना बाबा ऊसामध्ये काय करायचं नाही, आंतरपीक काय, तर घरच्या जे लेडीज असतात ना त्यांना कसं असते माहिती आहे का, थोडेफार सवय असतेच बरं का ऊसात माळव करायची, हे करायचं ते करायचं. त्यामुळे त्यांना त्यांचे काय आपण त्यांचं काय आपण काय अडवायचं नाही. हां, ऊसात मोठे बी काय करायचं नाही, कारण ऊस आपला परत मार खाते. हां, ही माळवं म्हणा पालेभाज्या हे केलं तर काय हरकत नाही. आणि घरच्या लेडीज पण त्यांना कसं वाटतं ना, एवढा मोठा ऊस आहे आणि एवढा मोठा अंतर आहे ऊसात, थोडं लावू चला असं म्हणते ते. आणि तेच आपल्या परत उपयोगी पडते. तसं पण असं आपल्याला म्हणता येणार नाही बरं का की ऊसात हेच म्हणजे बाया हे करते ते करते, त्यांचं पण बरोबर आहे हो. काय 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 किती आणून खायचं. आणि आपण पण एक शेतकरी आहे आणि आपण शेतात नाही पिकत तर मग विकत घेऊन काय फायदा आहे, बरोबर नाही? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट सांगा. आणि माझी व्हिडिओ कुठे कुठे होती ती पण नक्की कमेंट सांगा. कसा विषय आहे, कामानिमित्त व्हिडिओ बनवायचा होत नाही तरी पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकतोय. तुमचं प्रेम भरपूर मिळालेलं आहे. इंस्टावर आहे, पुन्हा फेसबुकवर आहे, त्यानंतर आता यूट्यूबवर पण, आता यूट्यूब पण चालू केलं आहे. यूट्यूबमध्ये पण साधारण आता 800 850 आसपास आता माझे सबस्क्राईबर झालेत. लवकरच 1000 होतील तुमच्या आशीर्वादानं. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात असे मला सपोर्ट करत राहा. तर आता मी तुम्हाला काढतो कोथिंबीर, दाखवतो तुम्हाला किती काढले काय नाही. ती पिशवी बारकी आणली बरं का, कारण मी आणतो धार काढायसाठी म्हशीची, गाईची आमच्या. आणि म्हैस पण आता 8 दिवसात इथे बघा आमची. आणि तर मग आता आपण आज औषध आणले दोन दिवस फवारतो, त्यामुळं आता म्हणलं पालेभाज्या जरा मेथी आणि कोथिंबीर पण घेऊन जावं. आणि तर आता काढतो कोथिंबीर, तुम्हाला दाखवतो परत. शिशाला लाईन बघा, एका लाईन दिसते ना कोथिंबीर हवा. आता ही लाईन आपण लाईन काय काढणार नाही, काय एक पाच सहा पेणी काढणार आहे. कसं आहे मला सांगतो तुम्हाला, ते म्हणते की एकच आणलेलं पुरत नाही आणि घरचं संपत नाही. हे असं शेतकऱ्याचं असतं बघा. त्यामुळे शेतकरी शेतात ना कधी एक पीक कधी लावत नाही. एक पीक आता समजा आता आपण ज्वारी पेरायला तर ज्वारी संग बघा शेतकरी हरभरा पेरणार किंवा मूग मटकी पेरणार, तसंच आहे हो. आता ऊस केला म्हणलं ऊसामध्ये कोथिंबीर कोथिंबीर म्हणा, चुका पालक किंवा दोडका हे लावणारच हो. कारण शेतकरी ही चारी पाच विचार करते की ना की सगळ्या बाजू विचार करते बघा, पिशवी भरली दणक्यात. आणि ही पिशवी तुम्हाला सांगतो, पिशवी अशी भरून आणि म्हणलं का तर बघा साधारण 300-400 रुपये लागते बघा. 12 किती हे आपलं शेतकऱ्याला कसं असतंय ना, ऐकत नाही, बरोबर नाही. तर आता तुम्हाला जाऊन मी इथं ज्वारी पेरणार आहे, रान कसं तयार आहे दाखवतो तुम्हाला. चला. हो बघा, दणक्यात बघा पिशवी भरली बघा. दावतो तुम्हाला आता पाळे कशी घातली आहे, लोटर घातले दावतो तुम्हाला. आणि आपण इथं आता वर ते 2-2.5 एकर ज्वारी आणि 1 एकर कांदा करत आहे. कांदा आपण आज लोटर मारून घेतला, त्याला आपण पाळे घातले. तर जाऊया आता आपण, दावतो तुम्हाला. हे असा लोटर घातला ह्या साईडला आणि त्यावरती दिसते तुम्हाला ती, ह्यावरती दिसते तुम्हाला ती, तिथं ज्वारी पेरायचे आणि इकडं पण ज्वारी पेरायचे ह्या साईडला इथं. आणि इथं आपला ऊस आहे साईडला तयार खाल्ला ऊस आणि आपली गाडी तिथं लागली बघा. तर बघा, अशी आपल्या इथं वर तीन प्लॉट आहेत आपले. आपण सगळी तयार केली आता. तर उद्या पहिला कांदा पेरून घेऊया आणि कांदा पेरून झाले की दोन चार जरा गवत हडकलं ना, मग आपण ज्वारी पेरायला नियोजन करूया. कारण मी तर ज्या वर्षी गहू करत होतो, आता जे लोटमध्ये मग ह्या वर्षी जरा कांदा लयच ठिकाणी वाहून गेले, ते पावसामुळे नुकसान झाले म्हणून कांदा पेरायचं नियोजन चालू आहे. काय काय करायचं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाऊया घरी, पिशवी ते भरले. माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्हाला काय नवीन काय पाहायचं असेल तर नक्की कमेंट सांगा. असंच सपोर्ट करत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.